सुगड म्हणजेच खण योग्य पद्धतीने कसे पुजायचे, वाणामध्ये आपल्याला काय काय हवं आहे, त्यासोबत साहित्य काय काय लागणार आहे, त्या संदर्भातीलच आपला आजचा व्हिडिओ आहे. मकर संक्रांत म्हटलं की आणि सुवासीन स्त्री म्हटलं की मकर संक्रांतीला सुगडाशिवाय संक्रांत ही अपूर्ण असते. प्रत्येक सुवासिनीनी सुगड पूजायलाच हवे, खण पूजायलाच हवे आणि त्याचीच योग्य पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सुगड पूजण्याची योग्य पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं चौरंग घ्यायचा आहे. चौरंग घेतला ना की त्याच्यावरती एक लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे आणि लाल रंगाचा कपडा ठेवला की सगळ्यात पहिलं दिवा लावून घ्यायचा आहे, दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. कोणतीही पूजा करताना आपण सगळ्यात पहिलं दीप प्रज्वलित करतो, त्यामुळे आपल्याला दीप प्रज्वलित करायचं आहे. व त्यासोबत सगळ्यात आधी पूजा केली जाते ती गणपती बाप्पाची. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे व त्यांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही ओम गण गणपते नमः असं म्हटलं तरी चालेल. पण ओम गण गणपते नमः म्हणत असाल ना तर तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचं आहे. आणि एकवीस वेळा ओम गण गणपते नमः म्हणून झालं किंवा मग एक वेळा अथर्वशीर्ष म्हणून झालं ना की तुम्हाला त्यानंतर मूर्ती तामणामधून बाहेर काढायची आहे, साफ करून घ्यायची आहे व मूर्तीचे स्थापना करायची आहे. म्हणजेच काय तर चौरंगावरती तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवण्या अगोदर गणपती बाप्पाचे तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावर हळदी कुंकू व्हायचं व त्यावर मूर्ती ठेवायची. नंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू व्हायचं, त्यांना तिळगुळ ठेवायचं, त्यांना एक लाल फूल ठेवायचं. तुमच्याकडे दुर्वा असतील तर त्या ठेवायच्या व अशा प्रकारे गणपती बाप्पाची स्थापना झाली की त्यानंतर तुम्हाला सुगड पूजायला घ्यायचं आहे. तर अगोदर आपण सुगड पूजनामध्ये काय काय सामान लागतं ते बघूया. तर बघा, सुगड पूजनामध्ये म्हणजेच खण पूजण्यामध्ये आपल्याला लागतो तो म्हणजे वाण. आपण त्याला वाण देखील म्हणतो. तर सगळ्यात महत्त्वाच्या अशा काही वस्तू आहेत त्याच्यामध्ये गाजर, वाटाणं, गव्हाच्या लोंब्या, ऊस, हरभरा. हरभरा म्हणजे आपला अख्खा हरभरा, वाळलेला हरभरा नाही आहे, ओला हरभरा. म्हणजे तुमच्याकडे तुम्ही सिटीत राहत असाल तर तुम्ही ढाळे विकत आणा व त्याच्या हरभरे तोडून मग ते त्याच्यामध्ये घाला. त्यासोबतच बोरं लागणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरे तीळ लागणार आहेत. काळे तीळ आपल्याला संक्रांती दिवशी वापरायचे नसतात. तर हे सगळं सामान तुम्ही वेगवेगळं करून टाकलं तरी चालेल. कोणी कोणी काय करतं, सगळं सामान म्हणजे सगळं वाण एकत्रित मिक्स करतं आणि त्यानंतर थोडं थोडं भरतं. तुमच्या पद्धतीने तुम्ही कसंही करू शकता. एक एक थोडं थोडं करून टाका किंवा एकदाच वाण बनवून घेऊन ठेवा तुम्ही. त्यानंतर वाण एका तुम्ही परातीमध्ये जमा करा. मग त्यानंतर सुगड घ्यायचे आहे तुम्हाला. आता सुगड घेताना काय करायचं, तुमच्या घरामध्ये सुवासीन स्त्रिया किती आहेत? आमच्या घरामध्ये मी आणि माझी सासू आहे, तर आम्ही प्रत्येकीला पाच खणं आपल्याला घ्यायचे असतात. म्हणजेच ते छोटे छोटे पाच बोळके आपल्याला घ्यायचे असतात. असे माझे पाच असतात आणि माझ्या सासूबाईंचे पाच. दोघीमध्ये एक घ्यायचं नसतं. त्याच्यामुळे तुमच्या घरात एक तुम्ही एकटे असाल तर ठीक आहे, तुम्ही पाच खण घेऊ शकता. पण तुम्ही दोघी तिघी असाल त्या हिशोबाने तुम्ही प्रत्येकीसाठी वेगवेगळं आपल्याला घ्यायचं आहे. मग त्यानंतर तुम्ही प्रत्येक खणाला हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावून झालं ना की मग ते खण तुम्हाला जो आपण चौरंग अंथरला आहे त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. पण ते ठेवण्या अगोदर प्रत्येक खणाखाली थोडे थोडे तांदूळ ठेवायचे व त्यावरच आपल्याला हे खण ठेवायचे. खण ठेवून झाले की त्यामध्ये आपल्याला जे आपण वाण तयार केलं आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. प्रत्येक खणामध्ये आपल्याला वाण भरायचं असतं. आणि हे वाण भरण्याची वाण का भरलं जातं माहिती आहे का? तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमी पडू नये यासाठी यामध्ये वाण भरलं जातं. आणि ते वाण भरल्यानंतर आपल्याला ते झाकून ठेवायची पद्धत आहे. वाण कोणालाही दिसलं नाही पाहिजे म्हणून ते तुम्ही एकदा सुगड पूजन झालं तुमचं की त्यानंतर तुम्ही ते वाण झाकून ठेवायचं आहे. आणि भरपूर ठिकाणी म्हणजे आमच्याकडे देखील सक्रातीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगी असते त्या दिवशीच हे सुगड पूजन केलं जातं व दुसऱ्या दिवशी ववसा असतो. पण कोणाकोणाकडे पद्धत अशी आहे की ज्या दिवशी संक्रांत आहे ना त्या दिवशीच खणाची पूजा केली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल म्हणजेच तुमच्याकडे भोगी दिवशी पूजत असतील तर भोगी दिवशी खणपूजा किंवा मग संक्रांती दिवशी पूजत असतील तर संक्रांती दिवशी सकाळी पूजा. पण भोगी दिवशी संध्याकाळी खण पूजले जातात, भोगीच्या दिवशी सकाळी खण पूजले जात नाहीत. त्यामुळे तुम्ही भोगीला पूजणार असाल तर संध्याकाळी पूजा. आणि लक्षात ठेवा, सुगड ही चूक खूप महिला करतात की सुगड पुजल्यानंतर ते तसेच ठेवतात. तर आपल्याला सुगड पुजल्यानंतर सुगड म्हणजेच खणं झाकून ठेवायचे असतात. आपलं वाण कोणाला दिसता कामा नाही आहे, कोणी त्याच्याकडे बघितलं नाही पाहिजे. त्यामुळे आपलं वाण म्हणजेच आपले खणं आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी ते कधी काढायचं बाहेर माहिती आहे का, जेव्हा आपण ववसायला जातो त्यावेळेस त्यातले वाण जे पाच असतात ना त्यापैकी एक वाण आपल्याला आपल्या कुलदेवतेला ठेवायचं असतं, एक वाण तुळशीला ठेवायचं आणि एक वाण मंदिरात जिथे तुम्ही ववसा करायला जाता ना विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात तिथे घेऊन जायचं आहे. सगळ्यात पहिलं वाणाचा मान हा विठ्ठल रुक्मिणीच्या रुक्मिणी मातेला असतो. त्याच्यामुळे आमच्याकडे तर ही पद्धत आहे. मी म्हणजे लग्न झालं तसं आमचं पहिलं सगळ्यात एक वाण रुक्मिणी मातेला मंदिरात जातो, तिथे आम्ही ते वाण मातेच्या चरणाशी ठेवतो रुक्मिणी मातेच्या. आणि त्यानंतर घरी आल्यावर मग एक तुळशीला ठेवलं जातं आणि एक कुलदेवतेला, आणि राहिलेले दोन वाण आहेत ते कोणत्याही सुवासिनीला तुमच्या आजूबाजूला असतील त्यांना तुम्ही ते वाण देऊ शकता. पण हां, जे आम्ही रुक्मिणीच्या मंदिरात घेऊन जातो ना वाण, ते घरी घेऊन यायचं असतं आपल्या परत, फक्त तिथे दाखवायचं आणि वापस घेऊन यायचं असतं. कोणाकडे अशी पद्धत आहे की ते वाण तिथे नेलेलं तिथेच ठेवतात, कोणाकडे अशी पद्धत आहे की आपलं वाण तिथे ठेवायचं आणि दुसऱ्याचं घेऊन यायचं खण, म्हणजे तुमच्या तुमच्या पद्धतीनुसार करू शकता तुम्ही, तुमची जी काही पद्धत आहे ती. पण आमच्याकडे वाण परत आणलं जातं, आमचंच म्हणजे स्वतःचंच वाण आम्ही परत घेऊन येतो तिथं मातेच्या चरणाशी ठेवून. तर ते तुमच्या पद्धतीने करा, तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तसं. आणि त्यानंतर घरी आल्यावर मग तुम्हाला एक वाण आपली कुलस्वा कुलदेवी आहे त्याला ठेवायचं आहे, एक वाण तुळशीला ठेवायचं आहे. पण ते वाण लक्षात ठेवा, देव काही खाणार नाहीये, त्यामुळे तुम्ही थोड्या वेळ ते वाण किंवा संध्याकाळपर्यंत तिथे ठेवा. त्यानंतर तुम्ही घेऊन त्यातील जे काही आहे ऊस असू द्या, हरभरे असू द्या, ते तुम्ही प्रसाद म्हणून खायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुगड पूजन करायचे आहे व ते प्रत्येक वाणाचं काय करायचं हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.